भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांची तब्येत काही दिवसांपूर्वीच खालावली होती. त्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र त्यांना दुसऱ्यांदा रुग्णालयात दाखल करताच शहाण्णव वर्षीय अडवाणी यांच्या निधनाची अफवा सोशल मीडियावर वाऱ्यासारखी पसरली. मात्र त्यामागचं सत्य नेमकं काय आहे पाहूयात. नमस्कार, मी समीक्षा बेंडे दरगट, आपण पाहताय BAKHARLive. गेल्या काही दिवसात अडवाणी यांना प्रकृतीच्या कारणास्तव दोन वेळा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यामुळे त्यांच्या निधनाच्याच थेट बातम्या सोशल मीडियावर पसरवल्या जात आहेत. त्यामुळे त्यांच्या प्रकृतीबाबतही सध्या राजकीय वर्तुळातही चर्चा सुरू आहे. त्यातच या अफवा पाहून काहींनी तर अडवाणी यांना थेट श्रद्धांजली वाहण्यास सुरुवात केली. त्यानंतर काही युजर्सने याबाबत ट्विट केलं आहे. अडवाणी यांच्याबाबत खोट्या बातम्या पसरवू नका, ते निरोगी आहेत असं काही युजर्सने म्हटलं आहे. दरम्यान या सर्व अफवा सोशल मीडियावर पसरत असतानाच एएनआय वृत्तसंस्थेनं अडवाणी यांच्या तब्येतीबाबत एक महत्त्वाचं ट्विट केलंय. अडवाणी यांना आता डिस्चार्ज दिलेला असून त्यांची प्रकृती स्थिर आहे, ते आता घरी आराम करतायत असं एएनआयनं म्हटलं आहे. खरं तर या अफवा पसरण्याचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसात अडवाणी यांची प्रकृती दोन वेळा खालावल्याची माहिती समोर आली होती. आठवडाभरापूर्वीच त्यांची तब्येत बिघडली होती. सहा दिवसांपूर्वीच अडवाणी यांची तब्येत खालावल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र डिस्चार्ज दिल्यानंतर ते घरी गेले होते आणि डॉक्टरांनीही त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगितलं होतं. मात्र त्या दरम्यानच बुधवारी रात्री उशिरा पुन्हा एकदा अडवाणी यांची तब्येत खालावली. त्यानंतर त्यांना दिल्लीमधील अपोलो हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. या दरम्यानच त्यांच्या निधनाची बातमी सोशल मीडियावर पसरली. मात्र एएनआयनं त्यांच्या तब्येतीबाबत ते निरोगी असल्याचं ट्विट करत या सर्व अफवांना पूर्णविराम दिला आहे. दरम्यान याच वर्षी मोदी सरकारनं अडवाणी यांना देशातील सर्वोत्तम सन्मान भारतरत्ननं सन्मानित केलंय. तसंच जेव्हा पूर्वीचा भाजप म्हणजेच जनसंघाची स्थापना झाली तेव्हापासून अडवाणी हे पक्षात आहेत. तसंच एकोणीसशे नव्वद मध्ये भाजपनं लालकृष्ण अडवाणींच्या पुढाकारानं अयोध्येतील राम मंदिरासाठी आंदोलन सुरू केलं. यासाठी अडवाणींनी सोमनाथ ते अयोध्या अशी रथयात्राही काढली होती. त्यांच्या या यात्रेला हिंदू समुदायाचा मोठा पाठिंबा मिळाला होता. याच यात्रेदरम्यान त्यांच्यावर अटकेची कारवाईही झाली आणि त्यामुळंच त्यांचं राजकीय वजन चांगलंच वाढलं होतं. तसंच अडवाणी हे तीन वेळा भाजपचे अध्यक्ष, चार वेळा राज्यसभा खासदार आणि पाच वेळा लोकसभा खासदारही राहिले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.